सर, अ सर टोपे साहेब, पाचन वडगावमध्ये तुम्ही पैसे दिले पण त्याने वाटले नाही मग घर घर तोंड पाहून वाटले त्यांनी, तुम्ही सांगतो.
जाऊ द्या ना आता, जाऊ द्या ना. जाऊ द्या ना.
हा, त्याच्यामुळे हा तुमचे सगळे बोंगस कार्यकर्ते आहे पाचन वडगावमध्ये, सगळे गद्दारी झाली.
तो विषय नाही काढा, संपला. नंतर सांगा साहेब, नंतर भेटून सांगा नंतर.
नाही नाही साहेब सांगणार सगळं. हा, ऑफिसवर येणार आम्ही.
साहेब, नंतर सांगू भेटून.
चुंगडी वस्तीवर एक रुपया दिला नाही द्यायना. 100 मतदान होय साहेब.
पूरे महाराष्ट्र में वही.
एक गावकरी गर्दीतून पुढे आला. समोर माजी मंत्री Rajesh Tope होते. त्यावेळी त्या गावकऱ्याने थेट राजेश टोपेंकडेच तक्रार केली. टोपे साहेब, पाचन वडगावमध्ये तुम्ही पैसे दिले पण कार्यकर्त्यांनी ते वाटले नाहीत, असं तो गावकरी व्हिडिओमध्ये बोलताना दिसतोय. त्याचाच हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. राजेश टोपेंनी मात्र त्या गावकऱ्याच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही असंच दिसतंय. पाचन वडगावमध्ये तुमचे सगळे कार्यकर्ते बोगस आहेत असं म्हणत सगळी गद्दारी झाली असंही व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय. आमच्या वस्तीवर तुमच्या कार्यकर्त्यांनी एक रुपया दिला नाही अशी तक्रारही पाचन वडगाव येथील ग्रामस्थांनी टोपे यांच्याकडे बोलून दाखवली आहे. पाचन वडगाव येथे 100 जणांचं मतदान असून तुमच्या कार्यकर्त्यांनी तोंड पाहून पैसे वाटले असं पाचन वडगाव येथील ग्रामस्थाने टोपे यांना तक्रार करताना म्हटलंय. त्यामुळे निवडणुकीत पैशाचं वाटप झाल्याची चर्चा आता घनसावंगी मतदारसंघात रंगली आहे. घनसावंगी मतदारसंघाचे Rajesh Tope अनेक वर्षांपासून आमदार होते. यावेळी हिकमत उढाण यांनी टोपे यांचा पराभव केला. केवळ 2300 मतांनी राजेश टोपेंचा पराभव झाला आणि शिवसेनेचे हिकमत उढाण हे निवडून आले. जरांगेंच्या आंदोलनाचं केंद्र हा मतदारसंघ आहे. जरांगे फॅक्टरचा उलटा परिणाम झाल्यामुळे राजेश टोपेंचा पराभव झाल्याचं बोललं जातंय. एक गट हा ओबीसी मतं अधिक काही प्रमाणात मराठा मतं असं विजयाचं गणित सांगितलं जातंय. त्यानंतर आता या व्हिडिओची आणि पैसे वाटपाची देखील चर्चा होते. एकूणच हा व्हिडिओ आणि जी काही चर्चा रंगली आहे त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.